आज आपण कांदा या पिकावर येणारे रोग व कांदा या या पिकावर येणारे अळी या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सदर प्लॉट आपण पाहू शकता मित्र. सदर प्लॉटमध्ये आपल्याला कांद्यावर येणारा जो सर्वात महत्त्वाचा जो रोग आहे तो म्हणजे करपा रोग व हुमणी अळी. या हुमणी अळीचा या पिकावर जबरदस्त प्रभाव झालेला आहे. संपूर्ण प्लॉट आपण पाहू शकता, संपूर्ण प्लॉट हा पिवळसर पडलेला आहे. त्याच्यामध्ये स सदर शेतकरी बांधवांनी तणाचं पण नियंत्रण केलेलं नाही आहे. तर यासाठी आपल्याला जेव्हा करपा रोग येतो तेव्हा करपा रोगाचे हे असे व्हाईट व्हाईट कलरचे आपल्याला डाग त्याच्यावर आलेले दिसतात. त्याच्यानंतर हुमणी अळी जेव्हा येते तर हुमणी अळी आल्यानंतर आपण बघू शकता की इथे एक प्रकारचे बऱ्याच ठिकाणी रोग मरसुजी सुरू झाली आहे, जी की हुमणी अळीपासून होते. तर यासाठी आपण धानुका कंपनीचे कोनिका हे बुरशीनाशक याच्यावर आपण फवारू शकतो, ज्यामध्ये कासुगामायसिन आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड हे दोन अत्यंत जबरदस्त बुरशीनाशक याच्यामध्ये आहेत. हे एकदम प्रभावी बुरशीनाशक आपण कांद्यासाठी घेऊ शकतो. त्याच्यानंतरून आपण दुसरी फवारणी म्हणून कांद्यासाठी आपण सिक्सर हे धानुकाचं मेनकोजेब प्लस कार्बन्डिझम असलेलं हे बुरशीनाशक वापरू शकतो. त्याचसोबत आपण हुमणी अळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी सुपर डी हे धानुकाचे आपण कीटकनाशक वापरू शकतो. त्याचसोबत पांढऱ्या मुळ्यांची जबरदस्त वाढ व आपल्या कांदा पिकाची जी पात आहे त्याची भरघोस वाढ होण्यासाठी आपण धानुकाचे धनजाईम गोल्ड हे सुद्धा वापरू शकतो. अशाच प्रकारे आपण कांद्याची काळजी जी घेतोय ती घ्यायला पाहिजे. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो, माझी विनंती राहील की आपण ऑब्झर्वेशन म्हणजे आपलं जे कांद्या पिकावर जे लक्ष आहे ते बारीक केंद्रित करा, ज्याच्यामध्ये की आपल्याला थोडंसंही जाणवलं, थोडंसंही जर आपल्याला करपाचा प्रादुर्भाव जाणवला, आपल्याला हुमणी अळीचा प्रादुर्भाव जाणवला तर आपण त्याच्यावर लगेच उपाययोजना कराव्यात, ज्याच्यामुळे आपलं होणारं जे नुकसान आहे ते कमी होईल. पांढऱ्या मुळींचे जोमदार वाढीसाठी आपण खतांचंही लवकरात लवकर नियोजन करावा. आपला व्हिडिओ त्या संदर्भात मी लवकरच अपडे अपलोड चॅनलवर करणार आहे.
धानुका, इंडिया का प्रणाम हर किसान के नाम.
मित्रांनो, धन्यवाद.